नमस्कार. आपण दासबोधातला दुसरा समास बघतोय. पहिल्या समासातला दुसरा भाग बघतोय, गणेशस्तवन. आणि उद्याच आपली संकष्टी चतुर्थी माघातली येते आणि आपण या गणेशस्तवनाचा भाग बघतोय. अतिशय आनंद होतोय. या समासात श्री समर्थ गणपतीला वंदन करतात. संतांच्या वाङ्मयामध्ये गणपती म्हणजे विश्वव्यापी शुद्ध जाणीव होय. हिलाच ईश्वर म्हणतात. माणसाच्या मनात अर्थ समजण्याची पात्रता वास करते. हे गणपतीचे अधिष्ठान असून तेच माणसाला ज्ञानाकडे खेचते. गणपती ज्ञानस्वरूप आहे, म्हणून अर्थ आकलन होण्यास अथवा अज्ञान नाहीसे होण्यास त्याची कृपा अवश्य असते. हा भाव मनात बाळगून संत गणेशाला वंदन करतात. ज्ञान साधना चालू असता मध्येच उद्भवणारी विघ्ने ज्ञानस्वरूप गणेशाच्या कृपेने नाहीशी पावतात, म्हणून तो विघ्नहर्ता आहे. या समासाच्या पहिल्या सहाव्यात गणेशाचे प्रतीक, गणेशाचे तात्विक स्वरूप सांगून मग परंपरेने लोकप्रिय असलेले त्याचे पौराणिक सगुण स्वरूप श्री समर्थांनी वर्णन केले आहे. मूषक वाहन मोदक हस्त चामरकर्ण विलंबित सूत्र वामन रूप महेश्वर पुत्र विघ्नविनायक पादनमस्तु, विघ्नविनायक पादनमस्तु. ह्या दुसरा समास गणेशस्तवन. श्रीराम. ओम नमो जी गणनायका, सर्वसिद्धी फलदायका, अज्ञान भ्रांतिछेदका बोधरूपा, माझी अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वाग सुस्न्यास वदवावे, कृपा कटाक्षे करुनी तुझिये कृपेचे निबळे, वितुळती भ्रांतीची पडळे आणि विश्वभक्षक काळे, दास्यत्व कीजे येता कृपेची निज उडी, विघ्ने कापती बापुडी होऊनी जाती देशधडी, नाम मात्रे वंदुनिया मंगळनिधी, कार्यकरिता सर्वसिद्धी, अगाध अडथाळे उपाधी बाधू सकेना, सगुण रूपाची टेव महालावण्य लाघव, नृत्य करिता सकळ देव, तटस्थ होती सर्व काळ मदोन्मत्त सदा आनंदे.
सदा आनंदे डुलत हरुष निर्भरी उद्दित सुप्रसन्न वदनु भव्यरूप वितंड भीममूर्ती महाप्रचंड विस्तीर्ण मस्तकी उदंड सिंदूर चर्चिला नाना सुगंध परिमळे धबधबा गळती गंडस्थळे येथे आली षटपदकुळे झुंकार शब्दे मुरडीव शुंडादंड सरळे शोभे अभिनव वाळे लंबित धरती तीक्ष्ण गळे क्षणाक्षणा मंदसत्वी 14 विद्यांचा गोसावी रस्वलोचन ते लिहावी लवलवीत फडकावी फडई फडई कर्ण थापा रत्नखचित मुकुटी जळाळ नाना सुरंग फाकती किळ कुंडळे तळपती नीळ वरी जडिले झमकती दंतशुभ्र सट्टट रत्नखचित खेमकट्ट तया तळवटी पत्रे नीट तळपती तळपती लघु लघु लवथती मलपे दोंद वेष्टित कट्टक नागबंध क्षुद्रघंटिका मंद मंद वाजती जणत्कारे चतुर्भुज लंबोदर कासे कासिला पितांबर फडके दोंदीचे फणीवर धुधुकार टाकी डोलवी मस्तक जिव्हालाळी घालुनी बसले वेटोळी उभारोनी नाभिकमळी टकमका पाहे नाना याती कुशममाळा व्याळ पर्यंता रुळती गळा रत्नजडित हृदय कमळा वरी पदक शोभे शोभे फरश आणि कमळ अंकुश तीक्ष्ण तेजाळ एके करी मोदक गोळ तयावरी अतिप्रीती नट नाट्य कळा कुसरी नाना छंदे नृत्य करी टाळ मृदांग भरोभरी उपांग हुंकारे. हे आपण पद्यात पाहिलं, आता आपण गद्यात पाहूया. गणपतीचे निर्गुण अथवा सात्विक विश्वस्वरूप सर्व सिद्धींचे फळे देणारा, अज्ञानाचे आवरण दूर सारून भ्रम नाहीसा करणारा आणि मूर्तिमंत ज्ञान असणारा ओंकार रूप जो गणपती, त्याला माझा नमस्कार असो.
आपल्या कृपाकटाक्षाने पाहून मला मुक्याला ग्रंथ सांगण्याचे सामर्थ्य द्यावे. त्याच्या कृपेने सामर्थ्याने भ्रम व अज्ञान यांचे आवरण विरून जाते आणि सारे विश्व गिळून टाकणारा काळ आपला गुलाम बनतो. अचानक त्याची कृपा झाली की बिचारे संकटे भयाने थरथर कापू लागतात. इतकेच नव्हे तर केवळ त्याच्या नामस्मरणाने ती कोठल्या कोठे नाहीशी होऊन जातात. यासाठी गजाननाला विघ्नहर म्हणतात. जगाला ज्याला कोणी नाही त्याला तो आश्रयस्थान आहे. विष्णू, शंकर वगैरे देव त्याला नमस्कार करतात. जगात जे उत्तम आहे त्याचा तो साठा आहे. त्याला नमन करून कोणतेही काम सुरू केल्यास सर्व बाजूनी यशस्वी होते. त्या कामात संकटे, अडथळे, कटकटी निर्माण होत नाहीत. गणपतीला सगुण रूपाचे वर्णन, त्याच्या रूपाचे चिंतन केले तर मनाला <clears throat> मनाला मोठे समाधान वाटते. मग ते रूप प्रत्यक्ष पाहण्यासाठी मन डोळ्यामध्ये एकवटले, त्याच्या बाकीच्या सर्व क्रिया बंद पडतात. गणेशाच्या सगुण रूपाची शोभा विलक्षण आहे. त्यामध्ये कौशल्याने मोठे सौंदर्य रचलेले आहे. तो नाचू लागला की सगळे देव स्वतः विसरून नुसते पाहतच राहतात. त्याच्या गंडस्थळात स्थळातून सारखा मद गळत असतो. म्हणजे जेव्हा पाहावे तेव्हा तो मस्त दिसतो. परमानंदाने सदा डोलत असतो. आतून उसळणाऱ्या आनंदामुळे त्याचे वदन प्रसन्न असते. त्याचे रूप भव्य धिप्पाड आहे. त्याचा देह जबर शक्तिमान व प्रचंड आहे. त्याला विशाल कपाळाला दाट शेंदूर लावलेला आहे. त्याच्या गंडस्थळातून गळणाऱ्या मदाला अनेक प्रकारचा सुगंध आहे. ते आजूबाजूला दरवळत आहे. या कारणाने भुंग्यांचे थवे घू घू आवाज करत आहेत. डोक्याभोवती गर्दी करत आहेत. एखाद्या सोटासारखी त्यांची सोंड कधी सरळ तर कधी मुरडलेली, गुंडाळलेली असते. कपाळावर दोन आवळे छान दिसतात. खालचा ओठ लोंबलेला असतो आणि उग्र गंध असलेला मद क्षणाक्षणाला थोडा गळतो. 14 विद्यांचा हा स्वामी. त्याचे डोळे अतिशय लहान असून त्याची सारखी उघडझाप करतो. चांगले लांबरुंद लांब लचक असलेले कान तो पंख्यासारखे हलवतो. त्याची फडफड असा त्याचा आवाज होतो. त्याच्या मुकुटात सुंदर रत्ने रचले आहेत, ते तेजाने झळकत आहेत. त्याचे सुंदर रंग आजूबाजूला प्रकाशत आहेत. गणपतीच्या कानातील कुंडले चमकत आहेत व पण त्यात बसवलेले नीलमणी विशेष प्रकाश टाकतायत. त्याचे दात घट्ट व पांढरे शुभ्र आहेत. त्याचा लखलखीत त्याला रत्नखचित सोन्याचे कडे आहे. कड्याच्या खाली लहान लहान सोन्याची पाने चमकत आहेत. त्याचे विशाल पोट थलथलते आहे. जिवंत नाग कमरेला पट्ट्यासारखा वेढलेला असतो. कमरेच्या साखळीची लहान लहान घुंगरे अगदी मंद मंद आवाज सणत्कार करत असतात. त्याला चार हात आहेत. त्याचे पोट चांगले सुटलेले असून कमरेला पितांबर घट्ट बांधलेला आहे. पोटावरचा नाग फणा उभारून फुतकार टाकत आहे. तो नाग फणा काढून डोलतो व जिभल्या चाटतो. कमरेला वेढा घालून बसलेला तो नाग बेंबीपाशी फणा काढून टकामका पाहतोय. गणपतीच्या गळ्यात <coughs> नाना तऱ्हेच्या फुलांच्या माळा आहेत. त्या कमरेच्या सापापर्यंत लोळत आहेत. हृदयावरील रत्नजडित पदक मोठे शोभून दिसते. चार हातापैकी एक हात परशु, दुसऱ्या हातात कमळ, तिसऱ्या हातात टोकदार तेजस्वी अंकुश आणि चौथ्या हातात गोल मोदक ठेवलेला आहे. मोदक त्याला अतिशय प्रिय आहे. <coughs> अनेक प्रकारचे हावभाव दाखवून कला व कौशल्य यांनी संपन्न असे अनेक तऱ्हेने नृत्य तो करत आहे. साथीला टाळ मृदुंग ही वाद्य आहेत. मधून मधून त्याचा हुंकार त्यात भर घालतोय. हुंकार करणे नृत्याचे एक गौण अंग आहे. असं 21 आपण <coughs> 21 श्लोक पद्य बघितले आहेत, 21 त्याचा अर्थ बघितले आहेत, त्या पद्याच्या ओव्यांचा अर्थ बघितलेला आहे. श्रीराम समर्थ. श्रीराम.